अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या बोलघेवड्या स्वभावामुळे त्यांच्याच अधिकाऱ्यांना अनेकदा अडचणीत आणतात. याचं ताजं उदाहरण ट्रम्प यांच्या मंगळवारी सुरू झालेल्या मध्य आशिया दौऱ्याच्या सुरुवातीलाच पुढे आलं. एअरफोर्स वन या राष्ट्राध्यक्षांच्या विमानात एका गिफ्टवरून जे काही घडलं ते ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. नेमकं काय घडलंय पाहूया.
मी काय वेडा वाटलो काय कतारनं दिलेली विमानाची भेट नाकारायला?
You're A B C fake news, right? It's only, only A B C. Well, if you would, you would.
ABC news या American वृत्तवाहिनीच्या महिला पत्रकारानं विचारलेल्या प्रश्नाला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी हे उत्तर दिलंय.
Uh, let me tell you, you should be embarrassed for asking that question. They're giving us a free jet. I could.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प मंगळवारी मध्य आशियाच्या दौऱ्यासाठी सौदी अरेबियात पोहोचले. त्याआधी त्यांच्या सरकारी विमानात म्हणजे एअरफोर्स वन मध्ये त्यांनी हे उत्तर दिले. आता महिला पत्रकार आणि ट्रम्प यांच्यातला संवाद पुन्हा एकदा नीट ऐका. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प, तुम्हाला कतारकडून मिळणाऱ्या कोट्यवधी डॉलर किमतीच्या विमान भेटीबद्दल काय म्हणायचंय? तुम्हाला असं वाटत नाही का की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून तुम्ही अशी महागडी भेट वस्तू इथंच ठेवून मायदेशी गेलं पाहिजे?
तुम्ही ABC fake न्यूजच्या पत्रकार आहात, बरोबर?
You're A B C fake news, right? It's only, only A B C. Well, if you would, you would.
फक्त एबीसीला असं वाटतंय.
Uh, let me tell you, you should be embarrassed for asking that question.
मला काय वाटतं माहितीये? हा प्रश्न विचारताना तुम्हाला लाज वाटायला हवी.
Uh, they're giving us a free jet.
ते आपल्याला एक विमान भेट देतायत, मी त्यांना काय म्हणू?
I could say, no, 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 don't give us. I want to pay you a billion or four hundred million or whatever it is.
नको नको, मला ही महागडी भेट नको. की मी त्यांना सांगतो, नको, मी तुम्हाला याचे पैसे देतो, एक अब्ज डॉलर किंवा चारशे दशलक्ष डॉलर.
Or I could say, thank you very much. You know, there was an old golfer named Sam Snead. Did you ever hear of him? He won eighty-two tournaments.
किंवा मी त्यांना फक्त thank you very much असं म्हणून घरी जाऊ शकतो.
He was a great golfer. And he had a motto: when they give you a putt, you say, thank you very much.
तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, Sam Snead नावाचे एक प्रसिद्ध गोल्फर होऊन गेले.
You pick up your ball and you walk to the next hole. A lot of people are stupid. They say, no, no, I insist on putting it.
ते म्हणत, जर तुम्हाला कोणी चेंडू golf कोर्सवरील एका विशिष्ट होलमध्ये न टाकता पुढे जाण्याची संधी दिली तर लगेच thank you म्हणून चेंडू उचलून पुढे गेलं पाहिजे.
And then they putt it and they miss it. And their partner gets angry at them. You know what? Remember that, Sam Snead. When they give you a putt, you pick it up and you walk to the next hole and you say, thank you, right?
जर तुम्ही तसं न करता चेंडू होलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही चुकता आणि मग तुमचा पार्टनर तुमच्यावर चिडतो.
It's only, only A B C. Well, that Sam Snead.
जेव्हा तुम्हाला सूट मिळते तेव्हा ती सूट घ्यायची असते, असं Sam स्नीडचं सूत्र होतं.
When they give you a putt, you pick it up and you walk to the next hole and you say, thank you very much.
संपूर्ण आदराने विचारते सर, काही लोक या प्रकारे वेगळ्या दृष्टिकोनातून बघतायत. तुम्हाला एका व्यावसायिकानं कोट्यवधी डॉलर्सची भेट दिली आणि त्या व्यापाऱ्याला त्यातून काही अपेक्षा नाही किंवा तुमच्याकडून त्याला काहीच मिळणार नाही, असं कधी होऊ शकतं का?
It's not a gift to me.
ही भेट माझ्या स्वतःच्या वापरासाठी नाही, ही भेट अमेरिकेच्या संरक्षण मंत्रालयाला आहे.
It's a gift to the Department of Defense. And you should know better because you've been embarrassed.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष महिला पत्रकाराच्या प्रश्नावर का चिडले? अशी कोणती भेट कतारनं देऊ केली आहे? त्यावर ट्रम्प यांच्यावर टीका होतीये. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचं एअरफोर्स वन आता जुनं झालंय, त्यामुळे कतारच्या राजघराण्यानं एअरफोर्स वनला रिप्लेस करण्यासाठी एक राजेशाही Boeing seven four seven eight jumbo jet भेट म्हणून देण्याची ऑफर दिली आहे. या विमानाची किंमत अंदाजे चारशे दशलक्ष डॉलर्स आहे. अमेरिकन घटनेतील तरतुदीनुसार सरकारमध्ये काम करणारी व्यक्ती कुणा राजाकडून किंवा राजघराण्याकडून महागड्या भेटवस्तू घेऊ शकत नाही आणि याच मुद्द्यावरून अमेरिकेत मोठा राजकीय गदारोळ उठलाय.
कतार वरकरणी अमेरिकेच्या संरक्षण विभागाला चाळीस कोटी डॉलरचं, म्हणजे भारतीय रुपयात त्याची किंमत साधारणतः पस्तीसशे कोटी रुपये होईल, ते विमान देत आहे. ते विमान अर्थातच अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून Donald Trump वापरणार आहेत आणि नंतर ते विमान त्यांच्या ट्रम्प यांच्या फाउंडेशनलाही ते देणार आहेत. याच ट्रम्प यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत अशाच प्रकारचे आरोप माजी अध्यक्ष जो बायडन यांचा मुलगा हंटर बायडन यांच्याविरुद्ध केला होता की त्यांनी युक्रेनमधल्या कुठल्या तरी एका तेलाच्या कंपनीत स्वतःला संचालक म्हणून वर्णी लावली होती, पण खरं ते जो बायडन यांना दिली जाणारी ती रक्कम होती ती त्यांच्या मुलाला संचालकपद देऊन करण्यात आली होती. पण एवढ्यावरच न थांबता ट्रम्प यांनी ॲमेझॉन असेल, फेसबुक असेल, अनेक कंपन्यांकडनं वेगवेगळ्या गोष्टींसाठी देणग्या किंवा पैसा मिळवलेला आहे आणि एका प्रकारे लोकशाही व्यवस्थेसाठी ही गोष्ट चिंताजनक आहे.
ट्रम्प मंगळवारी ज्या एअरफोर्स वन या विमानानं सौदी अरेबियात आले ते विमान जगातलं सर्वात सुरक्षित वाहन मानलं जातं. मात्र ते किती सुरक्षित आहे याची कुठलीही माहिती अद्याप उपलब्ध नाही. एअरफोर्स वन हे Boeing seven four seven two hundred B जातीचं विमान आहे. विमानात अत्याधुनिक सोयीसुविधा आहेत. विशेष म्हणजे जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना अण्वस्त्र लॉन्च करण्याची यंत्रणा विमानात आहे. फेब्रुवारी महिन्यात कतार राजघराण्याचे प्रतिनिधी Boeing seven four seven eight जातीचं विमान घेऊन ट्रम्प यांच्या फ्लोरिडातल्या पाम बीच विमानतळावर उतरले होते. तेव्हापासूनच कतारच्या या विमानाला एअरफोर्स वनमध्ये बदलण्याचे प्रयत्न सुरू झाले होते. दरम्यान कतारचं विमान अमेरिकन राष्ट्राध्यक्षांसाठी सुरक्षित असेल का असाही प्रश्न उपस्थित केला जातो. कतारनं देऊ केलेलं विमान बोईंग सेव्हन फोर सेव्हन जातीचं आहे. विमानातील सुविधांचं माहिती पुस्तक तब्बल शंभर पानांचं आहे. विमानाचं वर्णन उडणारा महाल असं करण्यात आलंय, पण ते किती सुरक्षित आहे याची मात्र कुठलीही माहिती उपलब्ध नाही. कतारकडून मिळणारं हे विमान घेणार आणि ते अमेरिकेला नेणार असा निर्धार ट्रम्प यांनी केलाय. मात्र पदावरून दूर झाल्यावर हे विमान अमेरिकन सरकारच्या संग्रहित ठेवण्यात येईल, मालकी सांगणार नाही असंही ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता हा वाद इथेच थांबतो की अमेरिकेतील ट्रम्प विरोधकांना टीका करण्याची संधी मिळतेय हे पुढील काळात समोर येईल. Bureau report, N D T V Marathi.